हे मंडळी नमस्कार, मी तनुजा आणि स्वागत आहे तुमचं Vlog with Tanuja चॅनलवरती. तर आज आहे 31 डिसेंबर 2025. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे, म्हणूनच म्हटलं चला माझ्या सबस्क्रायबरना भेट देते शेवटची ह्या वर्षातली. तसं तर नेक्स्ट इयरला आपण भेटणारच आहे. सो मी ह्या यूट्यूबची जर्नी कशी चालू केली आणि मी या वर्षात काही धाडसी डिसिजन घेतले हे मला तुमच्यासोबत शेअर करूशी वाटले, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवतीये. हा व्हिडिओ बनवताना मला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल खरंच खूप सॉरी. चला तर विषयाला मी सुरुवात करते. तर मी सांगते, 2025मध्ये मी असं सुरुवातीला मी काही डिसाईड केलं नव्हतं की मला यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं आहे, पण मी बाकीच्यांचे बरेचसे ब्लॉगरचे मी त्यावेळेस व्हिडिओ बघायचे आणि डोक्यात कुठंतरी बॅक ऑफ the mind माझं चालू होतं की करायला पाहिजे, घरी बसून काही हरकत नाही आहे. सो कुठेतरी प्रिपरेशन चालू होती माझी आणि तेच करता करताना मी रँडमली एक माझा मी मॉलमध्ये गेले होते. सो तो व्हिडिओ मी पोस्ट केला. मी त्यामध्ये एडिटिंग केलं नाही, व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा हे माहीत नाही, त्याचा व्हॉइस ओव्हर कसा दिला हे पण मी या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला मी सांगेल की अगदीच बेसिक होतं, माझ्या डोक्यात काहीच नव्हतं आणि त्यावेळेस मला यूट्यूब व्लॉगिंग चालू करायचं हे सुद्धा नव्हतं. जस्ट मी कोणाचा तरी व्लॉग बघितला आणि तो व्लॉग मी स्टार्ट केला. आता ह्या पिल्लूला घेऊन मला जॉब करणं पॉसिबल नाही आहे, सो त्याच्यामुळेच हा माझा मेन डिसिजन होता ब्लॉगिंगचा. तो व्हिडिओचं रँडम शूट मी केले आणि त्याच्यानंतर मी असं केलं की धैर्य, तू जा टीव्ही बघ, एकच मिनिट, एकच मिनिट. आमचं बाळ काय ऐकत नाहीये, त्याला मम्माच्या मांडीवरच बसायचं. सो असो, चला let start करूया जास्त ब्रेक न घेता. सो मी 4-5 व्हिडिओ, धैर्य प्लीज शांत बस. सो मी काय केलं, 4-5 व्हिडिओ म्हणजे मी शूटिंग केली होती. सॉरी, मला खूप डिस्टर्ब होतंय. धैर्य तिकडे जाऊन बसते का? नाही, ही मुलगी नाही ऐकणार. असो, असं मी 4-5 व्हिडिओ तिथल्या तिथे एडिट केले. यूट्यूबला शॉर्टचा ऑप्शन असतो, मी 4-5 व्हिडिओ मी तिथेच एडिट केले आणि तिथंच एक व्हॉइस ओव्हरचा ऑप्शन आला होता, यूट्यूबलाच आला. मी कुठलाही ॲप यूज न करता मी यूट्यूबलाच व्हॉइस ओव्हर आणि तो व्हिडिओ मी पोस्ट केला. आता मी तुम्हाला सांगते, तो माझा पहिला व्हिडिओ होता आणि पहिल्या व्हिडिओच्या मानाने त्याच्यावर व्ह्यूज जे आले ते खूप जास्त होते माझ्यासाठी. त्यावेळेस मी तुम्हाला सांगते, मला 700 ते 800 व्ह्यूज मिळाले होते आणि मला इतकं छान वाटलं की मी काही असं डिसाईड केलं नव्हतं, छान व्ह्यूज गेले आणि मला बऱ्याच जणांनी ॲप्रिशिएट केलं, जे की मी गमती गमतीनं स्टार्ट केलं होतं. तिथे मला कुठेतरी वाटलं की ह्याच्यात आपलं करिअर होऊ शकतं आणि आपण करू शकतो. सो त्याच्यानंतर पण खूप गॅप गेला. मी हळूहळू हळू म्हणजे अजून प्रिपेअरच करत होते आणि साईड बाय साईड मी CS सुद्धा करते. सो त्याचीसुद्धा प्रिपेरेशन चालू होती. मी अजूनसुद्धा कन्फ्यूज होते की अभ्यास करायचा का व्लॉगिंग चालू करायचा. आणि मी खरं सांगते की एकाच वेळेस आपल्याला 3-3 दगडावर पाय नाही देता येत, कारण मला घरसुद्धा सांभाळायचं होतं. धैर्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे, कारण धीरज ऑफिसला जातो आणि मला इथे धैर्याला सांभाळावं लागतं. माझे सासू सासरे जे आहेत ते गावी असतात, माझी मम्मीसुद्धा, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या शेड्यूलमध्ये बिझी आहे.
सो तिच्याकडे लक्ष द्यायला कोणीच नव्हतं. आणि मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तसं की माझ्या मनाला आणि धीरजच्या मनाला पण काही पटत नव्हतं की धैर्याला पाळणाघरात ठेवून जॉब करायचा. सो तो सुद्धा ऑप्शन आमच्याकडे नव्हता. म्हणून मी खूप धाडसी मनाने हा डिसिजन घेतला की नाही, आपण व्लॉगिंग स्टार्ट करू. आता जेव्हा मी व्लॉगिंग चालू केली तेव्हा मी बऱ्याचशा चुका केल्या. एकतर म्हणजे मी फिक्स नव्हते की माझा कंटेंट काय हवा आहे मला. सो सुरुवातीला मी देवाच्या कहाण्या सांगायचे, म्हणजे कसं गुंतवून ठेवता येईल असं हुक निर्माण करायचे. पण ते सुद्धा मला असं वाटलं की मी किती सांगणार आहे, अडकून अडकून किती करणार आहे. सो आणि हो, त्या काही माझ्या चुका नव्हत्या, मी तुम्हाला सांगते, तो माझा एक्सपिरियन्स होता. जेव्हा आपण रील जस्ट स्क्रोल करतो तेव्हा आपल्याला मजा येते. एखाद्या रीलमध्ये फनी असतं, हसतो, किंवा एखाद्या रीलमध्ये आपल्याला इमोशनल होण्यासारखं असतं. आपण प्रत्येक म्हणजे ते रील आपण जेव्हा बघत असतो ना तेव्हा आपण ते तेवढं ऑब्झर्व नाही करत. पण जेव्हा आपण एखादी रील स्वतःहून बनवण्यासाठी घेतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात येतात की अच्छा, मग ह्या रीलमध्ये आणि इकडे बघितले, तिकडे बघितले, ही मुवमेंट अशी असायला पाहिजे, इकडे हे नाही पाहिजे. म्हणजे प्रत्येक आणि छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्या लक्षात येतात. तसेच माझ्या पण आल्या. मी जेव्हा व्लॉगरचे व्हिडिओ बघत होते तेवढ्या स्टडीने मी ते नाही बघितले, पण जेव्हा मी स्वतः करायला गेले तेव्हा त्यातले अगदी बारकावे माझ्या लक्षात आले. मी इव्हन हे पण सांगते, जेव्हा व्हॉइस ओव्हर द्यायचा असतो ना तेव्हा व्हॉइस ओव्हरमध्ये आपल्याला काय बोलायचं आहे, कितपत बोलायचं आहे, आपल्याला आपले घरचं किती सांगायचं आहे, किती एक्सप्लेन करायचं आहे, किंवा काही काहींना असं असतं ना की प्रायव्हसी मेंटेन केली पाहिजे. ह्या प्रत्येक गोष्टी असतात, ह्या प्रत्येक गोष्टी मेंटेन केल्याच गेल्या पाहिजेत. आणि हे बघा, प्रत्येक व्लॉगर माझ्यासारखाच विचार करेल असं काही नाही, पण मी हा विचार केला होता. सो जेव्हा मी व्लॉगिंग चालू केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि इथे पण आपल्याला स्ट्रगल तर लागणारच आहे. आणि असं म्हणतात ना की स्ट्रगलशिवाय लाईफमध्ये मजा नाही आहे. सो मला हवा येतो, कारण पटकन जर मिळालं तर त्या गोष्टीची आपल्याला किंमत राहत नाही. सो मी तो व्हिडिओ पोस्ट केला, चांगले व्ह्यूज गेले. त्याच्यानंतर मी गॅप घेतला, मी परत कन्फ्युजनमध्ये होते करू का नको. आणि माझ्या हसबंडचा यामध्ये मला फुल सपोर्ट होता, माझ्या हसबंडचा, माझ्या बहिणींचा आणि माझ्या आईचा वगैरे खूप सपोर्ट होता की तू कर कर. सो मी डिसिजन घेतला आणि काही दिवसांनी मी रॅन्डम, माझी हिंमतच होत नव्हती, मी मनात होते, प्रिपेअर होते की आता आपल्याला व्लॉग चालू करायचा आहे, पण स्वतः कॅमेऱ्यासमोर जाऊन मला बोलायचं पॉसिबल होत नव्हतं. एक दिवशी मी करत होते स्वयंपाक, माझ्या मनात काय आलं मला माहिती नाही. धैर्य दुपारची झोपली होती आणि धीरज बाहेर गेला होता. त्यावेळेस मी धीरज समोर सुद्धा व्हॉइस ओव्हर नाही द्यायची, मला लाज वाटायची की तो हसेल का, फंबल उडतील तर तो हसेल का, कसं वाटेल वगैरे. सो त्यावेळेस तो बाहेर गेला होता. मी ओपन केला कॅमेरा आणि डायरेक्टली मी समोर कॅमेरासमोर येऊन बोलले. त्यावेळेस मी तुम्हाला सांगते की इतकी मनातली भीती निघून गेली आणि असं वाटलं की ठीक आहे, म्हणजे मला त्यावेळेस अशी भीती होती की कोणी मला जज करेल, मी कशी दिसते, मी कशी बोलतीये वगैरे वगैरे, असं मला खूप वाटलं. पण मी खरं सांगते, ही फक्त आपल्या मनातली भीती असते. जोपर्यंत तुम्ही स्टार्ट करत नाही ना, ती भीती फक्त तेवढ्यापुरतीच असते. त्याच्यानंतर ती भीती निघून जाते. त्याच्यानंतर तुमची नेक्स्ट जर्नी चालू होती की तुमचा कंटेंट काय असला पाहिजे, तुम्हाला काय दाखवायला पाहिजे. आता व्लॉगिंग असेल तरी बराच वेळ माझा किचनमध्ये जातो, सो मी स्वयंपाक करत असते. मग हळूहळू मला असं वाटलं की मी उगाचच कुकिंगकडे चालली आहे, जे की माझा तो कंटेंट नाही आहे. मी इतका चांगला स्वयंपाकसुद्धा बनवू शकत नाही, म्हणून तो माझा कंटेंट नाही आहे. ॲक्च्युली मला व्लॉगिंगच करायचं होतं आणि मला असं वाटतं की मी बोलू शकते, लोकांसमोर एक्सप्रेस होऊ शकते. सो हेच माझा मेन मोटिव्ह होता. तर त्याच्यामुळे मग हळूहळू आपल्या चुका आपल्या लक्षात येतात आणि आपण ते कव्हर अप करतो. आता ह्याच्यामध्ये बॅकग्राऊंड नॉईज, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये जर काही चूक मोठी होत असेल तर बॅकग्राऊंड नॉईजची खूप मोठी चूक आहे. पण हळू काही दिवसांनी मी माईक वगैरे घेतल्यावर ते सुद्धा कमी होईल. आणि मी आता का नाही घेते, मी त्याचंसुद्धा रिझन देते, कारण मला काहीतरी एक म्हणजे मी माझ्या डोक्यात एक टार्गेट ठेवलेलं आहे, ते मी अचीव केलं की हां, इथून पुढे आपल्याला हरकत नाही जायला. मला असं वाटतं की काही गोष्टी इन्व्हेस्ट करायला पण काहीतरी अचिव्हमेंट, काहीतरी टार्गेट आपला अचीव झालं पाहिजे. सो हा माझा त्यामागचा हेतू आहे. आणि बाकी सांगायचं राहिलं तर 2025मध्ये मला खूपच चांगले एक्सपिरियन्स आले. ते सगळे एक्सपिरियन्स चांगले वाईट मी तुमच्यासोबत शेअर केले काही व्हिडिओजमध्ये. काही व्हिडिओजमध्ये मला असं वाटलं की माझी लाईफ मी पर्सनल ठेवायला पाहिजे, सो मी तिथे ती पर्सनलच ठेवली. मी प्रत्येक गोष्टी नाही केल्या. म्हणजे मी नवीन आहे तर आत्ता मला एवढं कळत नाही की कितपत काय शेअर केलं पाहिजे. छोट्या छोट्या चुका तर अजूनसुद्धा माझ्याकडून होतात. फक्त मला आत्ता एकच आहे की मला कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे आणि तेच माझं चालू आहे. आता मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मी स्टार्ट केलं होतं गमती गमतीमध्ये तर माझे इनमिन फक्त 4 ते 5 सबस्क्रायबर होते. त्याच्यानंतर हळूहळू बघा 4 ते 5 सबस्क्रायबर लोक मला जोडली होती. जेव्हा मी रँडमली तो व्हिडिओ टाकला तेव्हा 25 ते 30 मला सबस्क्रायबर झाले. हे कोण लोक आहेत मला माहिती नाही. त्याच्यानंतर 100 झाले आणि जेव्हा मी फुल फोकसनी व्हिडिओ चालू केला तेव्हा माझे सबस्क्रायबर झाले होते 100, 110, 120. मी तुम्हाला सांगते अजूनसुद्धा माझे जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, पण रोजचा एक जरी सबस्क्रायबर वाढला तर तो दिवस माझ्यासाठी इतका आनंदाचा असतो. म्हणजे तो दिवस माझ्यासाठी खूप खूप आनंदाचा जातो. आणि याचबरोबर कोणी काही लोक असतात जे अनसबस्क्राईब पण करतात. सो असू दे, मी त्यांच्याकडे जास्त लक्ष देणार नाही, ज्याची त्याची चॉईसेस असतात त्या, it's okay. मला 2025नी खूप काही गोष्टी शिकवून गेलेल्या आहेत, चांगले आणि वाईट एक्सपिरियन्ससुद्धा आलेले आहेत. आणि प्लीज, तर ह्या सगळ्यातनं मी खूप हॅपी आहे. मी 2025ला thank you म्हणते की एक्सपिरियन्स दिल्यासाठी. खूप चांगली लोक. एकच मिनिट धैर्य, TV बघ, मी तुझ्याशी नंतर बोलते. हा.
हां, तर 2025मध्ये मला खूप चांगले एक्सपिरियन्स आले, वाईट एक्सपिरियन्ससुद्धा आले. तर मला खूप छान वाटतंय आणि माझ्यासमोर 2026मध्ये खूप जास्त, खूप जास्त नाही, छोटे छोटे टार्गेट्स आहेत, रिझोल्युशन आहेत आणि ते कंप्लीट करायचं आहे. आता एक रिझोल्युशन माझं आहे की जे खूपच मनात बसलं की नाही हे केलंच गेलं पाहिजे असं आहे. ती जेव्हा गोष्ट अचीव होईल त्यावेळेस मी नक्की हाच व्हिडिओचा रेफरन्स देऊन तो व्हिडिओ बनवेल. आणि छोटे मोठे रिझोल्युशन तर बनवलेलेच आहेत. खूप मोठी स्वप्न आहेत माझी, हळूहळू पूर्ण करायची आहेत, मेहनतीनं करायची आहेत. देवाला मी हीच प्रार्थना करेल की तू मला सगळं आयतं नको देऊ, मला फक्त एक संधी दे, त्या संधीचं सोनं करायची जबाबदारी माझी आणि तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर हे नक्कीच नक्कीच होईल. आणि असं म्हणतात ना, स्वामींची कृपा असेल तर सगळं होतं. सो हो, मला माहिती आहे की माझ्या मागे, माझ्या पाठीशी माझ्या स्वामींचा हात आहे, तर हे सगळं होणारच आहे चांगल्या गोष्टी. तुमच्या सगळ्यांची पण अशी साथ राहू दे. जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मनापासून धन्यवाद जे तुम्ही मला सपोर्ट दिला आणि इथून पुढे पण सपोर्ट असू द्या तुमचा. तुम्हाला माझे हे ब्लॉग कसे वाटतात हे नक्की मला कमेंट करून सांगत जा आणि भेटूया नेक्स्ट इयरला. काही चुका झाल्या असेल तर त्याबद्दल खरंच माफी मागते, कारण मी सुद्धा लहान आहे, मला अजून सुद्धा काही गोष्टी समजत नाहीत किंवा असं म्हणतात ना की चुकांमधूनच माणूस समजतो, त्याच प्रकारे <laughs> माझी मुलगी मला दूध मागतीये, स्वतः तिची नाश्त्याची वेळ झाली आहे. असो, मी या व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि हॅपी न्यू इयर सगळ्यांना आणि तुमच्या रिझोल्युशनसाठी नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. धैर्य, हॅपी न्यू इयर कर, happy new year, happy new year असं कर, हॅपी न्यू इयर. माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, मला माहिती आहे की पाडवा आपल्या नवीन वर्षाची सुरुवात असते, पण काय हरकत आहे, मला असं वाटतं जर एखादी गोष्ट आपल्याला आनंद देऊन जात असेल तर सेलिब्रेट करायला. चला भेटूया नेक्स्ट इयरमध्ये. चलो, तोपर्यंत stay tune and bye bye.